समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. सातपुड्याच्या दुर्गम भागातील कंजाला गावात वळवी कुटुंबियांच्या घरांना लागली आग. माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे यांनी दिला मदतीचा हात. सातपुड्याच्या दुर्गम भागातील कंजाला गावात राहणारे टेडग्या वळवी, पोहल्या वळवी यांच्या राहत्या घराला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. त्यात त्यांच्या कुटुंबियांची एकूण 6 घरे पूर्णपणे जळून खाक झाली आहे. यात संसार उपयोगी सर्व साहित्य, कपडे, अन्नधान्य, शालेय साहित्य, लाकूडसह महत्त्वाची कागदपत्रे देखील जळून खाक झाली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र 6 कुटुंबियांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. वळवी कुटुंबाला मोठ्या संकटाला सामोरे जावे लागत आहे. आगीची माहिती मिळताच ग्रामस्थांनी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग तीव्र असल्याने नुकसान टळू शकले नाही. माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते किरसिंग वसावे यांना मिळताच त्यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. आगग्रस्त कुटुंबांना त्यांनी दैनंदिन जीवन जगण्यासाठी त्यांना संसार उपयोगी साहित्य सह अन्नधान्य, कपडे व आर्थिक मदत दिली. तसेच प्रशासनाने पंचनामा करून त्वरित शासकीय मदत व नुकसान भरपाई जाहीर करावी यासाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. कंजाला गावात घडलेल्या या दुर्दैवी घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे.
नमस्कार. आज कंजाला गावाचा ओहनापाडा येथे आलेलो आहेत. या ठिकाणी टेडगे दादा आणि पोहल्या दादा वळवी हे येथे उपस्थित आहे. यांचे दोन्ही बंधूंचे राहते 6 घरांचं इलेक्ट्रिकच्या विद्युत शॉर्ट सर्किटमुळे घराला अचानक आग लागली आणि त्या आगीमध्ये त्यांचे सगळे राहते घरांचं सर्व जळून खाक झालेलं आहे. इथे कुठलीही वस्तू त्यांची शिल्लक राहिलेली आहे. घरामधील अन्नधान्य आणि कपडे आणि घराचं सगळं लाकूड हे जळून खाक झालेलं आहे. त्यांच्यावर खूप मोठं संकट झालेलं आहे. आज या ठिकाणी तहसील प्रशासनाच्या वतीने पंचनामा करण्यासाठी तलाठी हे पण उपस्थित झालेले आहे आणि पुढे महाराष्ट्र विद्युत विभागाचे कर्मचारी पण येथे येऊन गेलेले आहेत. त्यांनी पण येथे पाहणी केलेली आहेत. या कुटुंबावर जे काही नैसर्गिक संकट उद्भवलेले आहेत, या संकटामध्ये ते आता निराधार होऊन गेलेले आहेत. यांना प्रशासनाने वेळीच दखल घेऊन त्यांच्यापरी योग्य ती मदत पुरवठा व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही त्यांच्या वतीने प्रशासनाला कळवणारच आहे. परंतु या परिसराचा, या समाजाच्या काही घटकांनी सुद्धा आज त्या परिवारावर संकट आलेलं आहे, टेडगे दादा आणि पोहला दादा यांच्या परिवारावर. तर एक व्यक्तिभेद न करता त्यांना इथे दैनंदिन जीवन जगण्यासाठी त्यांना उभं राहता यावं यासाठी फुल नाही तर फुलाची पाकळी मदत करावी, जेणेकरून त्यातनं त्यांना एक निराधार असा जो आधार निर्माण होईल. आणि आज त्यांना राहायला सुद्धा घर नाही. आज त्यांची वस्ती आज निसर्गाच्या सानिध्यामध्ये झाडाखाली ते त्यांचा निवारा करता आहेत. त्यांच्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे. त्यामुळे परमेश्वर त्यांना या संकटामध्ये हिंमत देण्याचं आपण त्या परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि प्रशासनाकडे जेणेकरून आम्ही पाठपुरावा करतो की त्यांना जी मदत आहे ती मिळावी, यासाठी आज इथे आम्ही उपस्थित झालेलो आहे. धन्यवाद.